नमस्कार. आपण स्त्रीच्या श्रमाकडे कसं पाहतो ते आपण ह्या व्हिडिओतनं आज समजून घेणार आहे. लक्षात घ्या, आजही बहुसंख्य स्त्रियांना जर असं विचारलं की तुम्ही काय करतात, तर त्या अनेक वेळेला जर नोकरी करत नसल्या, म्हणजे बाहेरून अर्थार्जनाचं काम करत नसल्या, तर त्या काहीच करत नाही, घरीच असते असं उत्तर देतात. घरी असते म्हणजे त्यांना बंगडी टांगलेली असते का? नाही. त्या रिकाम्या असतात का? नाही. मी तुम्हाला एक थोडासा हिशोब करून सांगते, लक्षात घ्या. बघा, स्त्री पुरुष लग्न करून एकत्र येतात. लग्न म्हणजे काय? दोघांची पार्टनरशिप माझ्या हिशोबाने. हां, मी असं त्याच्याकडे पाहतो, तुम्हाला समजून सांगायला जरा सोपं जाईल म्हणून. तुम्ही तुमच्या कल्चरप्रमाणे वेगवेगळा विचार करा, पण मात्र दोघांची पार्टनरशिप असते. हां, ते पार्टनरशिप कशी असते की जर समजून घ्या, म्हणजे ती आपण वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेऊ. पुरुषाने जर बाहेरून कमवून आणायचं काम करत असेल अर्थार्जनाचं, तर स्त्री ही घरातली सगळी कामं अनेक वेळेला बघत असते. अशी दोघांनी एकमेकांच्या आपापल्या जबाबदाऱ्या ह्या वाटून घेतलेल्या असतात. अनेक वेळेला ही जबाबदारी तिने स्वीकारलेली नसली तरी स्त्री म्हणून तुझी हीच जबाबदारी या नात्याने पण तिला तिची नोकरी किंवा जे काही असेल ते सोडून तिला ते करायला भाग पाडलं जातं. पण ते ठीक आहे, आपण त्याच्यावर नंतर बोलू. आपण त्या स्त्रीला देखील तुम्ही विचारलं की तू काय करतेस, तर ती अनेक वेळेला स्वतःची ओळख सांगताना काहीच नाही करत, घरी राहते असं सांगत असते. आपण आता उदाहरण घेऊ. तुम्हाला समजून घ्या, 10,000 रुपये पगार आहे महिन्याला, किंवा आपण असं म्हणू की जाऊ दे चला महागाईचा काय, 20,000 रुपये, आपण किमान बेसपासून सुरुवात करू. 20,000 रुपये पगार आहे महिन्याला. हां, 20,000 रुपया पगारामध्ये तुम्हाला 20,000 रुपये पगार आहे. तुम्ही रोज पगार आणल्यानंतर, म्हणजे दर महिन्याला पगार झाल्यानंतर 10-10 रुपयाच्या नोटा ताटात वाढून त्या नोटा खाता का? नाही. तर काय करतो आपण? तुम्ही जर धान्य आणत असेल, म्हणजे तुम्ही म्हणजे कोण, पुरुषाने जर धान्य आणलं असेल तर त्या धान्याला दळून आणून त्याचं पीठ तयार करून ती शिजवून भाकरी तयार करून तुमच्या ताटात आणणं आणि ती पोटात त्याच्याने ऊर्जा निर्माण करणं, हे सगळं काम कोण करत असते? स्त्री करत असते. म्हणजे काय की तुम्ही धान्य आणलं तर भाकरी बनवण्याचं काम ती करते. म्हणजे तुम्ही जे पैसे कमवून आणतात त्या पैशांमधून घर तयार करण्याचं काम, घरात प्रेम तयार करण्याचं काम, घराच्या भिंती निर्माण करण्याचं काम हे स्त्री करत असते. आलं का लक्षात? मग परिवार असेल, तुमच्या आईवडिलांची सेवा असेल, मुलांचं देखभाल असेल, घरातले धुनी भांडी असेल, ही सगळी कामं ती स्वतः आवरत असते. हे काम ती मोफत करत असते, सेवा मूल्य. म्हणून आपल्याला आजपर्यंत त्याचं मूल्य कधीच लक्षात आलं नाही, कारण त्याची आपल्याला किंमत नाही मोजावी लागत. हां, उदाहरणार्थ तुम्ही समजून घ्या की तुम्ही 20,000 रुपये पगार कमवला आणि तुम्हाला धुणं, भांडे, स्वयंपाक, लादी पुसणं, तुमच्या आईवडिलांचं आवरणं, मुलांचं आवरणं, ह्या प्रत्येक कामाला बाईसाठी काम करणारी बाई नेमावी लागली किंवा त्याच्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागले, तर तुमचा 20,000 रुपये पगार हा सगळं फक्त त्या कामामध्ये चालला जाईल, खायला काही उरणार नाही. मग याचा अर्थ काय आहे की तुमच्या 20,000 रुपये आलेल्या पगारातनं घर का धकतं किंवा घराची काय म्हणतो आपण, घर का सुरळीत चालतं, सगळ्यांना जेवण भेटतं, सगळ्यांचं शिक्षणाचा प्रश्न सुटतो, मुलांचं शिक्षण होऊ शकतं, आरोग्याचे प्रश्न काही सुटतात. हे का घडतं कमी जास्त जे काही असेल काटकसर करत? कारण धुणं, भांडे, लादी पुसणं, स्वयंपाकाचं ही सगळी कामं ती घरात फुकट करत असते, मोफत करत असते, त्याचं ती कोणतंही मोल घेत नाही. हां, आणि त्याच्यामुळे आपल्याला हा 20,000 रुपये पगार पुरतो. हां, मग याचा अर्थ तिला मोल द्यायला पाहिजे का? तर ते तुम्ही ठरवा. पण मात्र आपण किमान ती काहीच करत नाही, घरीच असते, रिकामीच असते, मीच खाऊ घालतो, मीच पोसतो, ही जी अहंकाराची भाषा बोलतो ना, ही आपण कमी केली पाहिजे. आलं का लक्षात? हे तुम्ही किमान माणूस म्हणून थोडं समजून घ्या. हे मानवतेला धरून आहे, मी मानवतेच्या विरोधात काहीच बोलत नाही. हां, हे मानवतेला धरून आहे की संसारामध्ये जर तुम्ही सगळं बाहेरून कमवत आणत असाल तर त्या कमवलेल्या पैशातनं घर उभं करण्याचं काम ही स्त्री करत असते. आतापर्यंत तिने हे सगळं सेवा मूल्य केलं म्हणून आपण तिच्या कामाला कधीही प्रतिष्ठा दिली नाही. हां, अगदी मुलं देखील असं सांगतात, म्हणजे आपल्या मुलांना देखील आपण हे समजून सांगितलं पाहिजे की अरे तुझ्या शिक्षणाची 500 रुपये फी मी का भरू शकतो? कारण 500 रुपये 1000 रुपये जे धुण्याला लागणार आहेत, धुणं कपडे धुवायला, त्या बाईसाठी ते द्यावे लागणार नाही, ते काम तुझी आई फुकट करते. 5,000 रुपये जे स्वयंपाकाला द्यावे लागणार आहेत ते काम तुझी आई फुकट करते. हे सगळं काम ती स्त्री करत असते. आणि म्हणून आपण आपल्या कुटुंबामधल्या मुलांना देखील आईच्या श्रमाचं मूल्य आणि प्रतिष्ठा समजून सांगितलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा आईच्या श्रमाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल किंवा स्त्रीच्या श्रमाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलेल. आईच्या म्हणण्यापेक्षा आपण स्त्रीच्या म्हणू, म्हणजे मग स्त्री सर्वच नात्यामध्ये आपल्या अवतीभोवती जी असते त्या प्रत्येक स्त्रीच्या श्रमाकडे बघण्याचा आणि स्वतः त्या स्त्रीचा जी असं म्हणते की मी काहीच करत नाही, घरीच असते, तिच्या श्रमाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आलं का लक्षात? हां. दुसरं कधी कधी काय होतं की पुरुषही कमवतो आणि स्त्री पण कमवतो. हां, म्हणजे ती पण बाहेर अर्थार्जनाचं काम करते आणि तो पण करतो. मग अशा वेळेला अनेक वेळेला पुरुषाला अपेक्षा काय असते की तिने आपल्याला पाणी द्यावं, चहा द्यावं, अशी जर तुमची अपेक्षा असेल तर ही मानवतेला धरून नाही. लक्षात घ्या, जर ती बाहेर आणि घरी दोन्ही कामं करत असेल तर याचा अर्थ ती प्रचंड ओव्हरटाईम करते. हां, आणि ते तिच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. तुम्ही जर तुमच्या जीवनसाथी असेल किंवा आई असेल, बहीण असेल, जे कोणी स्त्री असेल तिच्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करत असाल, तिला माणूस समजत असाल, तर तुम्ही जर ती बाहेर अर्थार्जनाचं काम करत असेल आणि तुम्ही अर्थार्जनाचं काम करत असाल तर स्त्री आणि पुरुष दोघांनी मग बाहेरची कामं करून घरातली जी कामं असतील ती बरोबरीने जबाबदाऱ्या वाटून घेतल्या पाहिजेत.
ज्या काही असतील ते, ही दोघांची जबाबदारी आहे. घर दोघांची जबाबदारी आहे, मुलं दोघांची जबाबदारी आहे. आले लक्षात? हां, तर हा मुद्दा आपण जरा समजून घेतला पाहिजे. दोघांनी ह्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत. हां, आणि जर एकच जण कमवत असेल आणि एक जण घरातली सगळी कामं सेवाभावाने आवरत असेल तर आपण तिच्या सेवेच्या कामाला प्रतिष्ठेने पाहिलं पाहिजे, मूल्य म्हणून त्याचं स्वीकारलं पाहिजे किंवा त्याचं मूल्य बाजारभावापणे जर काढलं तर किमान ती महिन्याला 20 ते 25,000 रुपये ती देखील तसं कमवत असते खऱ्या अर्थाने. हा एक मुद्दा आहे. दुसरं, लग्न झाल्यानंतर आपल्याकडे अशी अपेक्षा असते की मुलीने लग्न करून आल्यानंतर सरळ तिच्या सगळं माहेरचं किंवा तिचा जो पास्ट असेल तो विसरून आपल्या सगळ्या कुटुंबामध्ये तिने स्वतःला काय म्हणतो आपण त्याला अर्पण करून टाकावं किंवा तिने बाकीचं सगळं सोडून द्यावं असं आपल्याला वाटतं. असं नाही घडत. मुलीचा पण एक पास्ट असतो, तिचे पण आई-वडील असतात, तिच्या आई-वडिलांनी पण तिला जन्माला घालून शिक्षण करून 20 वर्ष 25 वर्ष सांभाळलेलं असतं. तिचं तिच्या कुटुंबाप्रती काही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या असतात, हे आपण स्वीकारलं पाहिजे. आपण लग्न करून आणतो म्हणजे तिला खरेदी करून आणत नाही. हां, तर हे आपण स्वीकारलं पाहिजे. तिच्या तिच्या कुटुंबाप्रती काही जबाबदाऱ्या असतात. तिचे आई-वडील, तिचे भाऊ-बहिणी ह्या सगळ्या तिच्या जबाबदाऱ्या असतात. हे करणं म्हणजे उपकार नाही. हां, जसं तुम्हाला वाटतं की माझ्या बायकोने, म्हणजे जसं पुरुषाला वाटतं की माझ्या बायकोने लग्न करून आल्यानंतर माझ्या बहिणीचा आवरावं, माझ्या भावाचा आदर करावा, माझ्या आईवडिलांचा आदर करावा, त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, पाणी, जेवण द्यावं, त्यांचा आजारपणात काळजी घ्यावी. तसंच पुरुषाची देखील जबाबदारी असते की बायकोचं तिच्या माहेरचं कोणी आजारी असेल, तिच्या आईवडील आजारी असतील, तिचे भाऊ बहिणींचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही देखील म्हणजे पुरुषाने देखील सांभाळले पाहिजेत. तर ते नातं बरोबरीचं होतं. नाहीतर सगळ्या अपेक्षा तिच्याकडून करायच्या आणि आपण मात्र काहीच करायचं नाही. हां, तर आपण देखील अशा पद्धतीने विचार केला पाहिजे. म्हणजे मी अनेक काही महावाघ असे पाहिलेत, गमतीशीर प्राणी असतात काही, की ते म्हणजे आपल्याकडे आपली सून आल्यानंतर ती आपला नमस्कार करते, जेठ असेल तर त्याचा नमस्कार करते, बरोबर आहे की नाही? हां, आणि अगदी नणंद वगैरे असेल, ती लहान पण असेल वयाने तरी तिचा नमस्कार करते. मग ती आदर करते की नाही आपल्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांचा? करते. तिच्या कुटुंबातल्या लोकांचा तुम्ही काय आदर करता? एक तर तिच्या बहिणीला आधी घरवाली म्हणून तो तिचा अपमान करतात. हा अपमानच आहे त्या स्त्रीचा. कारण ती नाही म्हणत तुमच्याकडे आल्यानंतर तुमच्या भावाला किंवा कोणाला आधा घरवाला वगैरे, ती त्याला स्वतःच्या मुलाप्रमाणे समजते. तसं तुम्ही देखील तिला स्वतःच्या मुलीप्रमाणे समजलं पाहिजे, तिच्या लहान भाऊ बहिणींना. हां, तर लक्षात घ्या, मग तिच्या आईवडिलांचं करण्याची जबाबदारी देखील तुमची असते. म्हणजे जसं तुमच्या आईवडिलांची आजारपणामध्ये काळजी घेणं ही तिची जबाबदारी असते, तसं तिच्या आईवडिलांच्या आजारपणामध्ये काळजी घेणं ही तुमची पण जबाबदारी असते. हां, त्या जबाबदाऱ्या अशा सोडून देता येत नाही. मला एक मुलगा आहे. माझ्या मुलाचं नाव शिव आहे. मी माझ्या मुलाला लहानपणापासून असं सांगत आलेली आहे की बेटा, तुझी मी आई आहे. मी तुला जन्म दिलेला आहे, मोठं केलेलं आहे. जे काही मला जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर? मी आजारी पडली तर माझ्या आजारपणामध्ये मला औषध पाणी करणं, माझी देखरेख करणं ही पहिली जबाबदारी तुझी असेल. सेकंडरी सून येईल. आलं का लक्षात? जर तू लग्न केलं तर तो प्रश्न सेकंडरी असेल. आलं का लक्षात? ती तिची प्रमुख जबाबदारी नाही. हां, आपला मुलगा, आपण त्याला लहानाचं मोठं करतो, त्याला संपत्ती देतो. अनेक वेळेला तो घरात आल्यानंतर पाणी घेतलं का, चहा घेतलं का ते देखील विचारत नाही, तरी तो आपल्याला आवडतो. आणि सुनेची छोटी मोठी गोष्ट देखील आपल्याला सहन होत नाही. आपण लगेच तिला काहीतरी कोणाजवळ तरी सांगतो किंवा तिने पाणीच दिलं नाही, तिने लक्षच दिलं नाही आणि एकदा आवाज आल्यानंतर ती लक्षच देत नाही आणि येतच नाही, अशा तिच्याबद्दलच्या कुरकुरी करतो. अहो, आपण प्रचंड कृतज्ञ राहिलं पाहिजे तिच्याबद्दल. आपण तिला जन्म दिलेला नाही. आणि जो काही संसार उभा राहतोय त्या संसारामध्ये जर तुमचा मुलगा बाहेरून कमवून आणत असेल तर घरातली सगळी कामं करून तिची सुद्धा पार्टनरशिप त्या घरामध्ये आहे. तिच्याही श्रमाचं तेवढंच मूल्य ते संसार उभं करण्यामध्ये आहे. हे का स्वीकारत नाही आपण स्त्रीच्या श्रमाचं मूल्य? तर आपण हे स्वीकारलं पाहिजे. मी पुन्हा सांगते, लग्न म्हणजे माझ्या भावांनो, माझ्या ताईंनो, माझ्या अक्कांनो, हे समजून घ्या, काळ बदलत चालला आहे. ह्या बदलत्या काळानुसार मुली शिकलेल्या आहेत. शिकलेल्या मुली आता काय म्हणतो आपण त्याला, अशा पद्धतीने अपमान सहन करून घेणार नाहीत. जसं म्हणजे मला तर असंही वाटतं की जसं ती तुमच्या आईवडिलांचा येऊन नमस्कार करते, तसं तुम्ही पण तिच्या आईवडिलांचा जाऊन नमस्कार केला पाहिजे. ते पण वयाने तुमच्यापेक्षा मोठं आहेत. पण अनेक वेळेला तर नवरदेव असा मस्तपैकी फॉर्ममध्ये उभा राहतो आणि तिचे म्हातारे आईवडील तुमचा नमस्कार करतात. का बरं? फक्त पुरुष आहेत म्हणून? दोन शिंग आहेत का तुम्हाला पुरुष आहेत म्हणून? तिच्यासारखेच आहेत तुम्ही तर. दोन हात, दोन पाय, एक डोकं, तितकंच मूल्य तुमचं, तिचं जेवढं मूल्य तेवढं. त्याच्यामुळे जसे तुमचे आईवडील म्हातारे आहेत त्यांचा नमस्कार केला पाहिजे, तसं तिचे पण आईवडील म्हातारे आहेत. किमान नमस्कार करायला जमत नसेल तर त्यांना नमस्कार तर करू देऊ नका. एवढा तर कॉमन सेन्स बाळगा. ते वयाने वृद्ध आहेत तुमच्यापेक्षा, आईवडिलांच्या जागेवर आहेत तुमच्या. त्यांनी पण मुलगी दिली आहे तुम्हाला. आलं का लक्षात? हां, अनेक लोकांना हा खूप अहंकार असतो, मी पोसतो, मी खाऊ घालतो. तर ह्या अहंकाराच्या गोष्टी करायच्या नाहीत. संसार दोघांचा असतो, दोघांचं कॉन्ट्रीब्युशन असतं त्याच्यामध्ये. हां, आणि तर तो पूर्णपणे होतो. तर हा एक मुद्दा लक्षात घ्या. मी नेहमी सांगते, अनेक स्त्रियांना मुलं मोठे होत असताना असं त्यांना टोमणे मारत असतात की आता हा लग्न आता तर माझ्यावर प्रेम करतो, नंतर बायकोचा होऊन जाईल, बायकोचा ऐकेल, आम्हाला विसरून जाईल. असं खरं तर मला सांगा, तुम्ही तुमच्या मुलाला स्वतःची बुद्धी आहे की नाही? त्याला चांगलं कळतं की बायकोचं काय ऐकायचं आणि काय ऐकायचं नाही.
तो बरोबर योग्य ठिकाणी बायकोच्या आड लागतो. त्याच्यामुळे असं काही विचार करू नका, असं काही बायकोचं ऐकणं वगैरे असं काही घडत नाही. तर मुद्दा लक्षात घ्या की जर तुम्ही तुमच्या मुलावर चांगले संस्कार केले असतील, त्याच्यासमोर चांगलं वर्तन केलं असेल, हां, त्याला काय म्हणतो आपण, त्याच्यासोबत तुमच्या मैत्रीपूर्ण नातं असेल आणि तुम्ही योग्य अपेक्षा करत असाल, योग्य अपेक्षा म्हणते मी, तर तो नक्कीच तुमच्यासोबत राहील, हे लक्षात घ्या. आपल्याकडे लग्न करून येणारी मुलगी ही गुलाम नाही, नोकर नाही, ती माणूस आहे. त्याच्यामुळे तिच्या पण श्रमाची मूल्य आणि प्रतिष्ठा समजून घ्या, तिच्या पण संसारातला सहभाग समजून घ्या, तिच्या पण ती आहे आणि म्हणून तो पूर्ण आहे हे समजून घ्या. एवढंच मी तुम्हाला सांगेल. नुसतंच तुमच्या कुटुंबाचं तिने करणं ही जबाबदारी नसते, तर तुम्ही देखील तिच्या कुटुंबाप्रती जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत, हे आपण समजून घेत राहू. काही वाटलं चुकलं तर नक्की मला माफ करा बोलताना, पण मात्र तुम्हाला जे योग्य वाटतंय ते मला कमेंट्सद्वारे सांगत राहा, सबस्क्राईब करायला सांगा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत राहा. Thank you.